हॅलो ऑल, यापूर्वी आपण FIFO मेथड्सचे प्रॉब्लेम बघितले. आता आपल्याला LIFO मेथडचे प्रॉब्लेम बघायचे आहे. पुन्हा आता आपण LIFO मेथडकडे जाण्याच्या अगोदर FIFO मेथडची पुन्हा माहिती घेऊ आणि मग LIFO method समजून घेऊ. बघा, अगोदरची जी मेथड होती FIFO method, FIFO म्हणजेच काय? फर्स्ट इन फर्स्ट आउट, बरोबर. म्हणजे व्यवसायामध्ये आलेला पहिल्यांदी जो माल आहे, त्यानंतर दुसऱ्यांदी आलेला माल, तिसऱ्यांदी आलेला माल, अशा क्रमाक्रमाने आलेल्या मालांमध्ये पहिला, दुसरा, तिसऱ्यांदी आलेला माल, त्यामध्ये आपण पहिला आलेला माल जो आहे तो पहिल्यांदी वापरतो, लगेच वापरतो, म्हणजे फर्स्ट आउट करतो. फर्स्ट इन पहिल्यांदी आला, फर्स्ट आउट त्याला पहिल्यांदी वापरतो, दुसऱ्यांदी आलेला माल त्याच्यानंतर वापरतो. असं का करतो? तर काही माल हा जो आहे, तर बघा, सपोज दुधासारखा एखादा माल आहे, दुग्धजन्य पदार्थ आहेत, असे व्यवसायामध्ये वेगवेगळे असे मटेरियल असू शकतात, तर त्यामध्ये तो माल लगेच वापरणं गरजेचं असतं, अन्यथा त्याच्यामध्ये खराब होऊ शकतो. म्हणून फर्स्ट इन फर्स्ट आउट या मेथडने आपण पहिल्यांदा आलेला माल पहिल्यांदा देऊन टाकत असतो, इश्यू करत असतो आणि मग त्याच्यानंतर आलेला माल, म्हणून त्याला फर्स्ट इन फर्स्ट आउट असं आपण म्हटलं होतं. आता आपण बघूया दुसरी method, LIFO, last in first out, बरोबर. म्हणजे शेवट जो माल आलेला आहे तो आता ह्या पद्धतीमध्ये आपल्याला काय करायचं आहे की पहिल्यांदा वापरायचा आहे, बरोबर. तर लक्षात घ्या, बघा आता इथे उदाहरण आहे की पहिल्यांदा हा आयटम 1, त्यानंतर आयटम 2, आयटम 3 आणि आयटम 4 आणि आयटम 5 असे वेगवेगळे माल आपल्याकडे वेगवेगळ्या क्रमाने आलेले आहेत, बरोबर आहे की नाही. आता यातून आपण फिफोमध्ये काय करत होतो की पहिल्यांदा आलेला माल पहिल्यांदा वापरून घ्या, मग दुसरा वापरा, मग तिसरा वापरा, मग चौथा वापरा. आता LIFO काय म्हणतं की लास्ट इन, याच्या नावातच उत्तर आहे, लास्ट इनला फर्स्ट आउट करा. मग इथे आपण पहिल्यांदा आलेला माल फिफोमध्ये वापरतो पहिल्यांदा, बरोबर. आणि लिफोमध्ये काय करतो, लास्ट इन फर्स्ट आउट करतो. आता इथे पहिल्यांदा आयटम 1 आलेला आहे आणि लास्ट कोणता आलेला आहे, आयटम 5 आलेला आहे, बरोबर. मग इथे ट्रीटमेंट देताना आपण काय करणार, 5 नंबरचा आयटम पहिल्यांदा ट्रीट करणार, म्हणजे इश्यू करणार, त्यानंतर 4 नंबरचा माल इश्यू करणार, मग 3 नंबरचा माल इश्यू करणार, मग 2 नंबर आणि मग 1 नंबरचा माल इश्यू करणार. लक्षात आलं? अशा पद्धतीने ही दुसरी मेथड आपल्याला मटेरियल अकाउंटिंगमध्ये बघायची आहे, LIFO method. बघा प्रॉब्लेममध्ये काय सांगितलंय, एप्रिल 2017 The following are the receipts and issues of material cement colour in Snow Cem Paints Limited. Snow Cem Paints Limited या कंपनीमध्ये सिमेंट कलर हे मटेरियल आलेलं आहे Sinnar during the month of March 2020. बघा, हे मटेरियल आलेलं आहे. पहिली तारीख चौथी, 6, 8 अशा वेगवेगळ्या तारखांचे ट्रान्झॅक्शन्स दिलेले आहे. या क्रमाने आपल्याकडे मटेरियल आलेलं आहे, बरोबर. मग या क्रमाने मटेरियल आलेलं आहे तर बघा 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10 ट्रान्झॅक्शन्स झालेले आहेत. त्यानंतर शेवट काय सांगितलंय, prepare the stores ledger account under last in first out method. आता इथे हे गोष्ट महत्त्वाची लक्षात घ्या, आपल्याला विचारलंय काय त्यांनी, लास्ट इन फर्स्ट आउट, बरोबर की नाही? हां, तर इथे लक्षात घ्यायचं लास्ट इन फर्स्ट आउट करायला सांगितलेलं आहे त्यांनी आपल्याला, म्हणून LIFO या मेथडचा वापर करायचा आहे. आता तो कसा करायचा बघा, अगोदर नेहमीप्रमाणे आपण solution in the books of Snow Cem Paints Limited Sinnar store ledger account of material cement colour for the month ended 31st March 2020, minimum level, reorder level आणि रिऑर्डर क्वांटिटी हे आपण या ठिकाणी लिहून घेणार. अशा पद्धतीने स्टेटमेंट आपण बनवणार. आता या स्टेटमेंटमध्ये देखील ज्याप्रमाणे आपण अगोदरची मेथड वापरली, FIFO method वापरली, त्यात जसे कॉलम होते तसेच कॉलम आपल्याला LIFO मेथडमध्ये करायचे आहेत. फक्त इश्यू करताना मटेरियल आपली सिक्वेन्स जी आहे फिफोच्या विरुद्ध लिफोमध्ये आपण वापरणार. फिफोमध्ये फर्स्ट इन फर्स्ट आउट आणि लिफोमध्ये लास्ट इन फर्स्ट आउट, बरोबर. हां, डेट पर्टिक्युलर, रिसिप्टचे 4 कॉलम, इश्यूचे 4 कॉलम, बॅलन्सचे 3 आणि रिमार्कचा 1 कॉलम. ठीक आहे. तर आता आपण काय करणार, पहिला आता इथे ट्रान्झॅक्शनला सिक्वेन्स आहे ती आपण बघून घेतली, सगळे मार्च 2020चे ट्रान्झॅक्शन्स आहेत. तर इथे डेटमध्ये आपण काय करूया, मार्च 2020, म्हणजे आपल्याला वारंवार ते रिपीट होणार नाही, एकाच महिन्यातील सर्व ट्रान्झॅक्शन दिलेले आहेत. पहिलं काय आहे, ओपनिंग स्टॉक, हा तसाच आपल्याला सरळ सरळ मांडून घ्यायचा आहे. फर्स्ट तारखेला opening stock 2000 unit at 46 per unit. Okay, first date, first, okay, opening stock. Okay, opening स्टॉकची what is the amount, That is 2000 quantity of rupees 46 rate each. So we will do multiplication, 2000 into 46, 92,000. तर ओपनिंग स्टॉक आपला कितीचा आहे? 92,000चा आहे. पहिल्या तारखेची एंट्री झाली बघा. त्यानंतर आता 4 तारखेची एंट्री आहे. Issued 1400 unit, 1400 units. Okay, what is the day, what was the date? 4th March. Issued काय झालेलं आहे? इश्यूड. आता इश्यूड किती झालेलं आहे मटेरियल बघा, किती मटेरियल इश्यूड आहे? 1400 युनिट आहे. आता ते 1400 युनिट आपल्याला इश्यू करायचं आहे. आता बघा, आपल्याकडे जो बॅलन्स शिल्लक आहे इथे आपल्याला लास्ट इन फर्स्ट आउट असा ट्रीटमेंट करायची आहे. पण आपल्याकडे माल ज्यावेळी एकपेक्षा जास्त असेल, दोन संख्येत माल असेल, म्हणजे दोन एंट्री असेल, इथं 2000 आणि अजून काहीतरी, तेव्हा आपल्याला ती ट्रीटमेंट तशी देणं गरजेचं आहे. आता आपल्याकडे येऊन माल एकच आहे, बरोबर? तर जो आहे माल त्याच्यातूनच माल इश्यू करावा लागेल ना, बरोबर आहे की नाही? हां, त्यामुळे आता इथे आपल्याला माल इश्यू किती करायचा आहे? 1400 युनिट इश्यू करायचे या 4 तारखेला. तर 2000तून 1400 युनिट इश्यू होतील का? होतील, क्वांटिटी 1400, बरोबर आहे की नाही? हां, आणि त्याचा रेट किती आहे? 2000मधून दिले म्हटल्यानंतर हे युनिट आपण 1400 युनिट इश्यू कशातून करतोय आपण? या 2000मधून, म्हणून हे 46 रुपये इथे आपण तोच रेट घेणार. गुणुले काय करणार? 46, बरोबर? 64,400चा माल इश्यू केला यातून आपण, बरोबर? आता इश्यू माल किती करायचा होता? 1400 युनिट. 1400चे 1400 युनिट आपले इश्यू झाले या 2000तून झाले. आता काय करायचं? पुढे बॅलन्स लिहून घ्यायचा. मग 2000तून 1400 दिले म्हणून आता बॅलन्स किती शिल्लक राहील? 2000 वजा 1400, तर बॅलन्स शिल्लक राहिला 600. 2000च्याच रेटमधला हा माल वापरलेला आहे म्हणून 46. मग या दोघांचा आता काय करूया? मल्टिप्लिकेशन 27,600. बघा आता आपला जो बॅलन्स शिल्लक आहे तो 600 शिल्लक आहे वरच्या बॅलन्समधून जाऊन, बरोबर? हां, ही 4 तारखेचा इश्यू झाला. आता बघा पुढचं ट्रान्झॅक्शन काय आहे? 6 तारखेला purchase 3500 unit at 45 per units. Okay, 6th March purchase. आता परचेसला आपल्याला काय करायचं असतं? आहे तो बॅलन्स कॅरी ऑन करून घ्यायचा असतो, बरोबर आहे की नाही? 3500 युनिट 45 रुपयाप्रमाणे टोटल आपल्या याचं मल्टिप्लिकेशन आपल्याला करावं लागेल. किती? 1,57,000 500. ओके, तर आता इथे आपण काय करणार, बॅलन्स जो आपल्याला लिहायचा आहे तर तो अगोदरचा बॅलन्स जो आहे तो अगोदर आपण इथे कॅरी ऑन करून घेणार. ओके, त्यानंतर आता परचेस 3500, बरोबर, हा नवीन माल आपल्याकडे आलेला आहे तो मग बॅलन्सच्या खाली 2 नंबरला आपण लिहून घेणार, बरोबर आहे की नाही. हां, 45 रुपये त्याचा भाव आहे आणि त्याचे 1,57,500 रुपये त्याचे होतात, बरोबर आहे की नाही. हां, आता इथून पुढे खरं तर तुम्हाला लिफोची ट्रीटमेंट कळेल कशी, तर बघा पहिल्या बॅलन्समध्ये आपण बघितलं की एक सिंगल बॅलन्स होता, बरोबर आहे की नाही. त्यामुळं काय त्यातूनच आपल्याला मटेरियल इश्यू करावं लागलं 4 तारखेला. आता मात्र आपल्याकडे दोन संख्येमध्ये पहिल्यांदा आलेला 600 रुपयाप्रमाणे 46च्या भावाने माल आहे आणि दुसऱ्यांदा आलेला 3500 हा माल आहे तो 45 रुपये भावाप्रमाणे. आता आपण बघूया 6 तारखेच्या नंतर पुढचं ट्रान्झॅक्शन काय, इश्यू 300 युनिट. ओके, इथे आपल्याला समजेल आता, लक्षात ठेवा 8 मार्च इश्यू. आता किती युनिट इश्यू करायचे आपल्याला, 300 युनिट इश्यू करायचे. आता सांगा 300 युनिट जे इश्यू करणार आहोत आपण तर ते 300 युनिट इश्यू आपण कुठून करणार, कोणत्या मालातून करणार, तर मी सांगितलेलं आहे लिफोने आपल्याला जायचं आहे, लास्ट इन फर्स्ट आउट, बरोबर. आता पहिल्यांदा आलेला माल कोणता आहे 600, दुसऱ्यांदा आलेला माल कोणता आहे 3500, बरोबर आहे की नाही. मग पहिल्यांदा आलेला 600 आणि शेवट आलेला 3500, बरोबर. Last in first out LIFO. मग शेवट जो आलेला माल आहे त्याच्यातून माल इश्यू करायचा आहे आपल्याला, बरोबर. मग शेवट आलेला माल किती आहे 3500, बरोबर. आणि 8 तारखेला किती माल इश्यू करायचा आहे आपल्याला 300, तर 3500तून 300 जाऊ शकतील का, जाऊ शकतील. बघा या 3500तून 300 माल आपण देतोय, 300 क्वांटिटी आपण देतोय, कळलं का. मग आता 3500चा जो रेट आहे 45 रुपये तोच आपल्याला इथे घ्यावा लागेल ना इश्यू करताना, करेक्ट. हां, लक्षात ठेवा, अशा पद्धतीने ही ट्रीटमेंट आहे आणि असंच पुढे ट्रीटमेंट करत असताना लक्षात ठेवावं लागेल. 13,500चा माल इश्यू केला आपण. आता इश्यू किती करायचा होता माल, 300 युनिट करायचे होते, 300 पूर्ण युनिट आपण यातून इश्यू केले, बरोबर आहे की नाही. हां, करू शकलो एकाच याच्यात, बरोबर. फक्त इश्यू करताना आपण काय केलं, पहिल्यांदा आलेला माल आणि दुसऱ्यांदा आलेला माल, दुसऱ्यांदा म्हणजे शेवट आलेला माल जो आहे, जो शेवट माल आला त्या मालातून सध्याचा माल 300 युनिटचा इश्यू केला, हे लक्षात ठेवा, बरोबर आहे की नाही? हां, मग आता इश्यू पूर्ण झालं. हां, इश्यूच्या नंतर आता बॅलन्स कॅरी डाऊन करायचे आपल्याला, बरोबर. आता या 600चा काही आपण उपयोग केला का? नाही केला. मग हे 600 जसे तसेच आपल्याला कॅरी डाऊन करून घ्यावे लागतील, ते कॅरी डाऊन करून घेतले. आता इथे लक्ष द्या, 3500 3500 मधून 300 युनिट आपण दिले ना, मग आता इथे दुसऱ्या लाईनला जो बॅलन्स येईल तो 3500 वजा 300 बरोबर किती येईल? 3200. आणि या 3200ला रेट कोणता येणार? 45 रुपयाचा रेट येणार, बरोबर आहे की नाही? या दोघांचा गुणाकार केला तर एवढा माल आपला आता शिल्लक आहे, बॅलन्स आहे. लक्षात आलं? हां, ह्याच पद्धतीने पुढच्या ट्रीटमेंट आपल्याला करायची. 8 तारीख झाली आता, त्यानंतर पुढची तारीख बघा, 9 तारखेला 800 युनिट आपल्याला इश्यू करायचे. 9 तारीख इश्यू, किती माल इश्यू करायचा आहे आपल्याला? 9 तारखेला 800 युनिट इश्यू करायचे. बघा आता 800 युनिट इश्यू करायचे आपल्याला लक्षात राहावं म्हणून इथे लिहू आपण 800 युनिट इश्यू करायचे, बरोबर. आता 800 युनिट इश्यू करत असताना आता कुठून इश्यू करणार तुम्ही? 600तून करणार का 3200तून? करेक्ट. दुसऱ्यांदा जो माल आलेला आहे किंवा शेवट जो माल आलेला आहे 3200, त्याच्यातून तो इश्यू करण्याचा प्रयत्न करणार. तर 800 करायचा आहे तर 3200तून 800 होतील का इश्यू? आरामात होतील, बरोबर. मग 800ला भाव कोणता घेणार आपण? 3200चाच भाव घेणार, 45 रुपये, बरोबर आहे का नाही? हां, मग हा माल आपण काय केला? इश्यू केला, बरोबर. आता इश्यू 800 करायचे होते, 800चे 800 इश्यू झाले का? झाले इश्यू. मग आता बॅलन्सच्या कॉलममध्ये आपल्याला बॅलन्स काय करायचा? कॅरी डाऊन करून घ्यायचा. आता 600ला आपण वापरले का? नाही, आहे तसेच लिहून घ्या. त्यानंतर काय, 3200ला वापरले का आपण? हो, 3200 वापरले, त्यातून 800 युनिट दिले ना, बरोबर. मग इथे टोटल किती शिल्लक राहणार? 3200 वजा 800, बरोबर. किती माल शिल्लक राहणार? 2400 माल शिल्लक राहणार. मग 2400ला रेट कोणता? 45चा, त्या 3500चा 3200चा रेट. ओके, अशा पद्धतीने ही ट्रीटमेंट आपल्याला LIFO मेथडमध्ये द्यायची असते. लक्षात आलं? हां, आता 9 तारीख झाली, 9 तारखेचं पूर्ण काम झालं. आता 14 तारीख, ठीक आहे, इथे खून करून घ्यायची म्हणजे लक्षात राहतं. 14 तारखेला इश्यू, परत इश्यू करायचे 2100 युनिट. 14 तारखेला परत इश्यू करायचे किती? 2100 युनिट ना, थांबा बघून घ्या, 2100, हां 2100 युनिट आहे, बरोबर. 2100 युनिट आपल्याला काय करायचे, 9 तारखेला इश्यू करायचे, सॉरी 14 तारखेला इश्यू करायचे, बरोबर. आता 2100 युनिट इश्यू करायचे, बरोबर. आता इकडे बॅलन्समध्ये जर आपण बघितलं तर आपल्याला लास्ट इन फर्स्ट आउट करायचं, मग लास्टची फिगर अगोदर बघायची. लास्टची फिगर 2400 आणि आपल्याला द्यायची 2100, तर देता येईल का? आरामात देता येईल, देऊन टाका. 2400चाच भाव आपल्याला घ्यावा लागेल इथे 2100ला, तो 45 रुपये, बरोबर. या दोघांचा गुणाकार करून घ्या, बरोबर आहे की नाही. आता इश्यू करायचे होते 2100 युनिट्स, तर 2100 युनिट पूर्ण इश्यू झाले का? झाले. बरं, मग आता काय करायचं, बॅलन्स खाली लिहून घ्यायचे. तर 600तला बॅलन्स काय वापरला का? नाही वापरला. तो मग काय करणार, आहे तसा लिहून घेणार. हां, आता 2400तला काही बॅलन्स वापरला का? हो वापरला. मग 2400तून किती बॅलन्स वापरला? 2400 वजा 2100, मग किती बॅलन्स शिल्लक राहिला? 300. काय रुपये रेटप्रमाणे? 45 प्रमाणे. त्या दोघांचा गुणाकार केला तर काय आलं? 13,500चा माल शिल्लक आहे, बरोबर. बॅलन्स लिहून घेतला. आता इश्यू 2100 झाले आणि बॅलन्स खाली व्यवस्थित वजावट करून लिहिला, बरोबर. 14 तारीख, 14 तारखेच्या नंतर काय आहे? 17 तारीख. 17 तारखेला काय आहे? परचेस. परचेसची एंट्री कशी आहे? सोपी आहे. 2000 युनिट 48 रुपयाप्रमाणे परचेस झालेले आहेत, बरोबर आहे की नाही? हां, तर परचेसची तारीख किती होती? 17. त्याला काय म्हणायचे? परचेस. परचेस किती युनिट केले आपण? 2000 युनिट. किती रुपयाप्रमाणे केले? 48 रुपयाप्रमाणे. दोघांचा गुणाकार किती आला? दोघांचा गुणाकार आला 96,000. परचेस आहे म्हणून मग ट्रीटमेंट इकडे बॅलन्समध्ये काय करणार आहे? तो बॅलन्स पुढे कॅरी ऑन करणार. ते करत असताना अगोदर काय करणार? पूर्वीचे जे बॅलन्स या अगोदरच्या तारखेला होते ते ॲज it is आपण काय करणार? कॅरी डाऊन करून घेणार, बरोबर. 600, त्यानंतर 345 रुपयाप्रमाणे. इथे फक्त याचे जे रेट आहे ते रेट लक्षपूर्वक घेणं गरजेचं आहे. आता हे दोन बॅलन्सवरचे लिहून घेतले. परचेस झालेला माल नव्याने आपल्याकडे आलेला आहे म्हणून तो नव्याने आलेला मालाचा पण बॅलन्समध्ये आपण काय केला? उल्लेख केला आणि तो बॅलन्स तिथे लिहून घेतला. अशा पद्धतीने आपण परचेसची ट्रीटमेंट केली, बरोबर. 17 तारीख समजली. हां, 17 तारखेच्या नंतर किती तारीख आहे? 20 तारीख.
20ला परत आलं इश्यूड 1200 युनिट. ठीक आहे, 20 तारीख इश्यूड किती? 1200 युनिट इश्यू करायचे आपल्याला, बरोबर आहे की नाही? 1200 युनिट इश्यू करायचे. आता बघा आपल्याकडे बॅलन्स जो शिल्लक आहे तो 600, 300, 200. लक्षात घ्यायचं, LIFO मेथडनुसार आपण सोडवतोय. मग LIFO म्हणजे L for last, L for last. मग first, second and third means 600 is first and 2000 is last, 2000 is last, बरोबर. शेवट आलेला माल कोणता आहे? 2000 आहे. आणि इश्यू किती करायचा आहे? 1200. तर 2000तून 1200 देता येईल का? आरामात देता येईल, बरोबर आहे की नाही? मग 1200चे 1200 युनिट डायरेक्ट काय करा, इश्यू करून टाका. मग 1200ला रेट कोणता येईल? 2000तून या 2000 शेवटच्या मालातून दिलाय ना, लास्ट इन फर्स्ट आउट, मग लास्ट इन 2000 म्हणून त्याचा 48 रुपये इथे भाव वाप्रमाणे आपल्याला कॅल्क्युलेशन मांडावं लागेल, 57,600. समजलं का? हां, आता शेवट काय करणार? इश्यू किती करायचे होते? 1200. 1200च्या 1200 युनिट इश्यू झाले का? झाले. इश्यूच्या कॉलमचं काम संपलं. बॅलन्सच्या कॉलममध्ये या, बॅलन्सच्या कॉलममध्ये 600 रकमेला युनिटला हात लावला का? नाही, तो माल तसाच आहे. मग तो तसा आहे तर तसाच त्याचा बॅलन्स आपण खाली लिहून घेणार. त्यानंतर 300 माल वापरलाय का? 300 पैकी माल वापरलाय का? नाही वापरला. मग 300 पैकी 300 जो माल आहे, 300 जो युनिट आहे ते युनिट आहे तसेच कॅरी डाऊन करून घेतले, बरोबर. त्यानंतर 2000 माल वापरला का? 2000 नाही वापरला, त्यातून 1200 वापरला. मग 2000 मधून वापरला किती? 1200, तो वजा, तर किती शिल्लक राहिला? 800. आणि त्याचा रेट किती? 48, बरोबर. मग अशा पद्धतीने हा बॅलन्स इथे आपण कॅल्क्युलेट करून घेतला. बघा, तर इश्यू 1200 केले, त्यानंतर बॅलन्स खाली कॅरी डाऊन करून घेतला. ओके, 20 तारखेची ट्रीटमेंट संपली. बघा 20च्या नंतर आता किती तारीख आहे? 25 तारीख. 25 तारखेला काय झालंय? परचेस. परचेस आहे म्हणजे सोपं काम आहे, फक्त बॅलन्सच्या कॉलममध्ये तो कॅरी झाला पाहिजे तेवढंच. परचेस 1800 युनिट 47 रुपयाप्रमाणे करायची. तारीख किती होती? 25. काय झालेलं आहे? परचेस. किती झालेले आहे परचेस? 25 तारखेला 1800 युनिट. किती रुपयाप्रमाणे? 47. या दोघांची टोटल किती झाली? 1800 गुणिले 47, 84,600, बरोबर. परचेस आहे म्हणून इकडे काय करायची गरज नाही, फक्त अगोदरचा बॅलन्स आपल्याला काय करायचा, कॅरी डाऊन करून घ्यायचा. तो सगळा बॅलन्स आपण as it is carry down करून घेतला आणि आता नव्याने आलेला मालसुद्धा आपल्या आहे त्या बॅलन्समध्ये लिहून घेणं गरजेचं आहे किंवा नोंदवणं गरजेचं आहे. तो आपण नोंदवला का? नोंदवला. बघा किती या ठिकाणी रक्कम आल्या आता चार चार वेळा खरेदी दिसते. 600 एकदा, 300 दुसऱ्यांदा, 800 तिसऱ्यांदा, 1800 चौथ्यांदा, अशी 4 वेळा खरेदी झालेली दिसते, बरोबर आहे का नाही? हां, त्यानंतर 25 तारीख झाली. 25च्या नंतर किती तारीख आहे? 28. 28 तारखेचं ट्रान्झॅक्शन काय आहे? इश्यू 2800 युनिट. आता इथे काळजी घ्यावी लागेल, इश्यू आहे म्हटल्यानंतर तारीख लिहून घ्या 28. काय झालेलं आहे? इश्यूड. किती इश्यूड झालेलं आहे? 2800, बरोबर आहे का? परत बघा, 2800 युनिट इश्यू झालेले आहेत. तर 2800 युनिट आता इश्यू करताना इथे आपल्याला काळजी घ्यायची. काय काळजी घ्यायची? LIFO आहे का FIFO आहे? LIFO आहे, लास्ट इन फर्स्ट आउट. तर लास्ट इन किती आहे आपल्याकडे? 1800, बरोबर. आपल्याला द्यायचे किती आहे? 2800. तर 1800तून 2800 जाणार नाही, मग निदान 1800 तर देऊन टाकू, बरोबर आहे की नाही? लास्ट इन फर्स्ट आउट करायचे म्हणून शेवटचा माल अगोदर द्या, बरोबर. 2800तून 1800 गेले म्हणजे किती? 1000 राहिले, बरोबर आहे की नाही? मग आता हा लास्ट इनचा माल दिला, त्याच्यानंतर लास्ट बट सेकंड, बरोबर. म्हणजे बघा 1 2 3 4, चौथ्यांदीचा दिला अगोदर, आता तिसऱ्यांदीचा जो माल आहे म्हणजे लास्ट बट सेकंड, हा पण माल आपल्याला देता येऊ शकतो, बरोबर. हां, आता इथे मी फॉर्म्युला टाकल्यामुळं ते असं झालं. हां, 800. बघा आता टोटल द्यायचा 2800, आता दिला किती आपण? 1800 आणि 800 2600, बरोबर. अजून देणं बाकी किती आहे? 200, बरोबर आहे की नाही? आता 1800 दिला लास्टचा, त्याच्यानंतरचा लास्टचा हा म्हणजे लास्ट बस सेकंडचा हा दिला. आता कोणता माल वापरायचा? हा 300 युनिट वापरायचे आपल्याला. तर 300 पैकी किती द्यायचे राहिले बाकी इकडं? 200. तर 300तून 200 देता येतील का? देता येतील. मग या 300तून 200 दिले म्हणून 300चा भाव जो 45 आहे तोच भाव इथे घेणार ना, बरोबर आहे का नाही? हां, या दोघांचा गुणाकार करा, 200 गुणुले 45, 9000, बरोबर आहे का नाही? हां, तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी कॅल्क्युलेशन केले. हां, बघा आता परत चेक करून घ्या. आपल्याला इश्यू माल किती करायचा होता? 2800. 2800 इश्यू करत असताना आपण काय केला? शेवटचा माल 1800 अधिक 800, 8 आणि 8 16 म्हणजे 2600, 1800 आणि 8 2600 आणि 200 2800, बरोबर. 2800 माल इश्यू पूर्ण केला का? केला, बरोबर. आता काय करायचं आपल्याला? बॅलन्समध्ये जायचं. बॅलन्समध्ये 600 मालापैकी काही माल वापरला का? नाही वापरला, मग तो बॅलन्स तसाच शिल्लक आहे, मग तो तसाच काय करा, खाली घ्या. त्यानंतर 300 पैकी काही माल वापरला का? वापरला, हा 200 वापरलेला आहे, बरोबर. म्हणून मग is equal to 300 वजा 200 बरोबर आहे की नाही? हां, 300 वजा 200 किती शिल्लक राहिलं? 100. या 300चा भाव काय होता? 45, म्हणून या 100चा भाव पण किती येणार? 45, बरोबर. 100 गुणिले 45 बरोबर 4500, बरोबर आहे की नाही? हां, तर अशा पद्धतीने 4500 इथे आपण घेतले. आता बघा पुढे 800 पैकी काही माल वापरला का? हा सगळाच वापरलेला आहे. आता इथून खाली जो माल आहे तो सगळा वापरलेला आहे, त्याच्यामुळे हा खाली येणार नाही आणि हा 1800 सुद्धा इथे वापरला, त्याच्यामुळे तो पण खाली येणार नाही. बघा ज्याप्रमाणे आपण फिफोमध्ये वरून खाली सरळ सरळ येतो ना माल वापरत वापरत, त्याप्रमाणे या लिफोमध्ये लास्ट इन फर्स्ट आउट करायचा. शेवटचा आलेला माल अगोदर वापरास काढायचा, मग त्याच्या नंतर त्याच्या अगोदर आलेला, मग त्याच्या अगोदर आलेला आणि मग सगळ्यात सुरुवातीला आलेला, असं लास्टकडून फर्स्टकडे यायचं. हाच फरक आहे फिफो आणि लिफोमध्ये. फिफोमध्ये पहिला आलेला माल पहिल्यांदा वापरायचा, लिफोमध्ये शेवट आलेला माल पहिल्यांदा वापरायचा. ठीक आहे. तर बघा 28 तारीख झाली. 28 तारखेच्या नंतर पुढे काही तारीख आहे का? नाही, वरती काही वेगळं सांगितलेलं नव्हतं, सगळे ट्रान्झॅक्शन आपण नोंदवले. त्यानंतर खाली काही वेगळी नोट वगैरे त्यांनी दिलेली नाही आहे. आता शेवटचा जो टप्पा आहे तो काय करायचा, आता हे जे मटेरियल वापरलं व्यवसायात आलेलं त्या मटेरियलचं काय करायचं आपल्याला, व्हॅल्युएशन ऑफ क्लोजिंग स्टॉक. आता क्लोजिंग स्टॉक जो आहे आपला, तर क्लोजिंग स्टॉकसाठी आपण काय करणार, युनिट, बरोबर, त्याच्यानंतर त्या युनिटचा रेट आणि मग त्याची काय घेणार आपण टोटल. तर आता आपल्याकडे किती युनिट शिल्लक आहे ते युनिट रेट आणि त्याची टोटल इथे घ्या. बघा हां, तर 27,600 आणि 4,500, बरोबर, या दोघांची काय करणार आपण बेरीज करणार, म्हणजेच टोटल रक्कम आपल्याला मिळणार. मग व्हॅल्युएशन ऑफ क्लोजिंग स्टॉक आपला किती आलं, 32,100 रुपये आलं. Okay, bye.